महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांचा होम टू होम प्रचारावर भर. केडगावात आमदार संग्राम जगताप यांचीच हवा. केडगावकरांनी आमदार संग्राम जगताप यांची निवडणूक घेतली हाती. निवडणुका जशा जवळ येत आहेत तसाच प्रचाराचा जोर देखील वाढतो आहे. नगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांनी होम टू होम प्रचारावर भर दिला असून आज त्यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन केडगाव प्रभाग क्रमांक सतरा येथे करण्यात आलं होतं. प्रारंभी केडगावच्या रेणुका माता मंदिर, केडगाव देवी मंदिरात जाऊन आमदार संग्राम जगताप यांनी दर्शन घेतलं. यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली. रेणुका माता मंदिर भागात जाऊन संग्राम जगताप यांनी जनतेला मतदान करण्याचे आवाहन केलंय. यावेळी महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या भगिनींनी जागोजागी संग्राम जगताप यांचं औक्षण केलंय. नगर शहरातील केडगावात आज नगरकरांनी नगर विकास यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. आमदार संग्राम जगताप यांनी केडगावचा मोठ्या प्रमाणात विकास केला असून त्यामुळे आम्ही समस्त केडगावकर आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचं ते म्हणाले. आमदार संग्राम जगताप यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत आज करण्यात आलं. तसेच चौका चौकात युवकांनी त्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. तर आमदार जगताप यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. नगर विकास यात्रेत केडगावातील सर्व नगरसेवक, कार्यकर्ते आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संग्राम भैया पुन्हा पुन्हा, विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
माझं नाव अंजना भगवान सांगळे, केडगाव देवी शास्त्रीनगर. शास्त्रीनगरचा विकास असा आहे की आज सकाळी आमच्या इकडे अं, भैयाची रेल्वे आली होती. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांचं काम अगदी चांगल्यापैकी आणि हे महिला मंडळासाठी तर आमच्या भजनी मंडळाचं असेल, कुठलं काही काम असेल तर ते एक नंबरला आम्हाला पुढं होऊन अं, त्यांचा खूप म्हणजे मोठा हात असतो आम्हाला. मध्ये एक त्यांनी कार्यक्रम केला भजनी मंडळाचा, त्यांनी आमच्या मंडळाला एक छानपैकी पेटी टाळ हे असं आम्हाला दिलं आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही त्यांच्या हजर असतो. आणि एकच आता आहे की इतकं सुंदर त्यांचं काम चालू आहे शास्त्रीनगरमध्ये. एक त्यांनी आम्हाला आता हा शास्त्रीनगर पूर्ण नगरमध्ये तर आहे, पण शास्त्रीनगरमध्ये तर पूर्ण आहे.
शास्त्रीनगर मध्येच नाही पण सगळ्या पुऱ्या नगर जिल्ह्यामध्ये.
पण शास्त्रीनगरचा विकास आहे की त्यांनी आमच्या हनुमान मंदिरासाठी मदत केली, जे राहिलेल्या कामासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जे रोडचे काम आमच्या अर्धवट राहिलेलं आहे तर आम्हाला भैयांनी आता एक शब्द दिला की बाबा मी जर आता माझी ही येणारी गोष्टी माझी जर चांगल्या पा पैकी जर माझे हे जर गोष्टीचं मला फळ मिळालं तर एक नंबरला मी तुमचे सर्व नगरमधला विकास करणार आहे, असा शब्द पण दिला. आणि तो भैयाचा जो आहे तो शब्द तो पूर्ण असतो. म्हणून आम्ही असं म्हणतो की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा जय राधे जय राधे राधे.
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
भेटला हो, भेटला भेटला हा, त्याचा पण लाभ भेटला.
भेटला ना आम्हाला.
लाडक्या बहिणीचा तर आम्हाला सगळ्याला लाभ भेटलेला आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
म्हणूनच आम्ही लाडका भाऊ मग.
एक बी अशी नाही की बहीण की तिला ला- लाभ मिळाला नाही. आणि आता पण असं आहे की लाडक्या बहिणीचा असं आहे की भावाचा सत्कार झाला पाहिजे आणि आमचा भाऊ विजय झाला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा पुन्हा.
संग्राम भैया पुन्हा, जुना संग्राम भैया पुन्हा, संग्राम भैया आगे बढ़ो.
विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा पुन्हा.
रोड, रस्ते, बरेचसे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारची कामे विस्कळीतपणे नीट पार पाडले आहेत. तरी त्यांनी आतापर्यंत कुठेही आमच्या कामात विस्कळीतपणा येऊन दिलेला नाही. तरी सर्व आम्ही महिला, केडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकार्य विजयी करू. धन्यवाद.
माझं नाव सचिन नवनाथ माने, राहणार केडगाव शास्त्रीनगर. बाईंची आज आमच्या इकडं रॅली आलेली आहे. बाईंचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. बाईंचे कामं चांगले आहे. आमच्या सगळ्या महिलांनी त्यांचा सपोर्ट आहे. बाईंच्या कामाबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. आणि आमचे अजितदादा खोतकर आणि मनोजदादा खोतकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिला आणि आम्ही बाईंना सपोर्ट करणार आहे.